की घर घ्यायचं तर तो हप्ता आला आणि हप्ता मेंटेन करण्यासाठी जर मला नको ते काम करायला लागलं तर मला खूप त्रास होईल. तर ती म्हणली आपण भाड्याच्या घरात राहू. 2 मिनटं फक्त सेटवर या, निम्मा सेट फक्त एवढंच करत बसला होता. जोवर मी पॅकअप म्हणत नाही तोवर हा माणूस तिथे शांतपणे सरेंडर झालेला असतो. आपण तो मोमेंट एन्जॉय करूया, तो स्ट्रगल एन्जॉय करूया. आणि तो स्ट्रगल आणि संघर्ष तू म्हणतोस ना, तो संघर्ष मी माझ्या प्रत्येक टप्प्यावर एन्जॉय केला आहे. कुठलाही सेन्सिबल ॲक्टर असं म्हणूच शकत नाही की माझा अभिनयाचा संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण झाला आहे आणि आता मला वाटेल ते मी करतो. आपण आणखीन बरं ॲक्टर होण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा काय त्या शक्यता असतील. पहिल्यांदा असं झालं की संदीप रेड्डी साऊथचा माणूस फार हिंदीशी कनेक्ट नाही, तो एवढं उपेंद्र उपेंद्र का करतोय? म्हणजे आत्मनिर्भर हा मला चालू शूटमध्ये बिफोर शूट मला ते अगदी एक ॲडिशन सुचली. पहिल्या दिवसापासून हा असाच आहे, हा असाच आहे. म्हणजे मी फारच प्रेमात आहे. कधीही हा माणूस मला असं म्हणाला नाही माझं लवकर आवर, मला सोड, अरे किती वाजले.